शिवबा संस्थेच्या वतीने मोफत 3 दिवसीय न्यूरोथेरपी शिबिराचे सोलापुरात भव्य उद्घाटन. सोलापूर शहरात प्रथमच मोफत 3 दिवसीय न्यूरोथेरपी शिबिराचे आयोजन करण्यात आले असून आज दिनांक 14 जुलै 2025 रोजी अशोक चौक येथील बोळकोटे कॉम्प्लेक्स येथे या शिबिराचे उद्घाटन श्री श्रीनिवास बिल्ला यांच्या हस्ते पार पडले. प्रमुख पाहुणे म्हणून निरंजन बोद्धूल, रफिक शेख आणि डॉक्टर शुभान शेख यांची उपस्थिती लाभली. न्यू उडान फाउंडेशन संचलित वेलनेस न्यूरोथेरपी सेंटर आणि डॉक्टर शुभान शेख यांच्या सहकार्याने आयोजित हे शिबिर दिनांक 15 व 16 जुलै रोजी सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत सुरू राहील. न्यूरोथेरपी ही एक अत्याधुनिक औषधविरहित उपचार पद्धत असून शारीरिक वेदना, ग्रंथींचं कार्य अवरोध व विविध आजारांवर केवळ 20 ते 25 मिनिटांमध्ये आराम मिळतो. या उपचार पद्धतीत कोणत्याही प्रकारचे ऑपरेशन अथवा औषध न देता विशिष्ट नसांवर दाब देऊन शरीरातील बिघडलेली केमिकल आणि हार्मोनल समतोल पुन्हा स्थापन केला जातो. या शिबिरातून सर्वसामान्य नागरिकांना विनामूल्य लाभ मिळणार असून कोणताही साईड इफेक्ट नसल्यामुळे ही पद्धत पूर्णतः सुरक्षित आहे. त्यामुळे अधिकाधिक नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा, असे आवाहन शिवबा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निरंजन बोद्धूल यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी व्यंकटेश बोद्धूल, वासू आडम आणि लक्ष्मीनारायण बोद्धूल यांनी विशेष परिश्रम घेतले.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना, संस्थापक अध्यक्ष निरंजन कृष्णहरी बोद्धूल. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकास आपल्या हक्काचे रास्त धान्य मिळालेच पाहिजे. रेशनिंग कार्ड धारकांना नम्र आवाहन. रेशनिंग दुकानदारांबाबत काही तक्रार किंवा हरकत असल्यास संपर्क साधावा. शिवबा संपर्क कार्यालय, बोद्धूल निवास, अशोक चौक, सोलापूर. सभासद व्हा, एकत्र या, संघटित व्हा. संघटनेमध्ये सहभागी होण्यासाठी संपर्क करा.